आणि कोरोना काळामध्ये औषधी विभागामार्फत देण्यात येणाऱ्या संस्थांसाठी हाफकिनला औषध खरेदीची जबाबदारी देण्यात आली होती. पण कॅगच्या अहवालामध्ये हाफकिननं 71% औषधांचा पुरवठा केला नसल्याचं उघड झालंय. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया समोर आली आहे. कोरोनाच्या काळात औषधांच्या संदर्भात रक्कम अखर्चित असेल तर ती योग्य बाब नाहीये, असं फडणवीसांनी म्हटलंय. दरम्यान सरकार भ्रष्टाचारी असल्याची टीका नाना पटोलेंनी केली आहे.
कॅगने 71% औषधांचा पुरवठा, औषध खरेदी केला नसल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. सर्वाधिक अखर्चित रक्कम देखील उघड झाली आहे कॅगच्या अहवालात. कसं बघता आणि काय सांगता?
मला असं वाटतं की हे निश्चितपणे सिरियस आहे, कारण तो कोरोनाचा काळ आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये अशा प्रकारे जर औषधांच्या संदर्भात रक्कम अखर्चित असेल तर ती खरं म्हणजे योग्य बाब नाही आहे. तथापि अजून त्या अहवालाच्या डिटेलमध्ये मी गेलेलो नाही, त्यामुळे मी केवळ कॅबिनेटमध्ये त्याचं जेवढं ब्रिफिंग झालं तेवढंच मी ऐकलेलं आहे. मी अजून डिटेल त्याचा अभ्यास केलेला नाही, त्याच्यावर डिटेल मी अभ्यास केल्यानंतरच बोलेन. चला, बस बस.
आरोग्य विभागच आजारी झालेला आहे, स्टाफ नाही, औषध नाही, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये, ॲम्ब्युलन्सची परिस्थिती वाईट आहे, ॲम्ब्युलन्समध्येही भ्रष्टाचार या सरकारने केला. तर कॅगनी अनेक विभागावर या सरकारच्या कामकाजावर ताशेरे ओढलेले आहेत. त्याच्यातलं मी आरोग्य हा विभाग सांगितला, आरोग्य विभागच आजारी आहे आणि त्याच्यामुळे या सरकारचं चरित्र काल आणि या सरकारची नेमकी मानसिकता काय, भ्रष्टाचार हाच या सरकारची एक मानसिकता आहे, हा कालचा जो कॅगचा रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट झालेला आहे.